आता जागृतीला डोहाळे जेवणाचे बरेच डोहाळे लागले असतीलच, पण आजकालच्या या मुली, आता मला खूप आनंद वाटतोय की ह्या तरुण मुलींना सुद्धा आमची भजनं आवडत आहेत. तर आम्ही सगळं मंडळ ह्या तरुण मंडळींसाठी टाळ्या वाजवणार आहोत की आमची भजनं त्यांना आवडत आहेत. आणि इकडे दादा, काका, मामा ते पण आहेत, त्यांनाही खूप आवडत आहे. तर खरोखर खूप छान वाटलं. तर आजच्या या युगामध्ये पूर्वी कसं असायचं आपल्या वेळी हो, त्या कुठले कुठले डोहाळे असायचे, कधी वडे खावे वाटायचे, कधी पुरणपोळी. पण आत्ताच्या या मुलींचा जमाना वेगळा आहे हो, त्यांना चायनीज पाहिजे, बरोबर ना, पावभाजी पाहिजे. तर अशा या जागृतीच्या डोहाळ्याची जात कुठली आहे बघूया आणि तिच्या सासूबाईंनी कुठले कुठले तिचे डोहाळे पुरवले ऐकूया. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची जात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची जात, चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात. तुला जे जे पटेल तेव्हा मान डोलवायची बरं का, तुला जे जे आवडतंय तिथे.
ऐका माझ्या डोहाळ्याची जात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची जात, चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात, चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची जात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची जात, चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात, चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात. बासुंदी आणि खीर गव्हले वळूनी करा, बासुंदी आणि खीर गव्हले वळूनी करा, साखर भातावरती धार तुपाची धरा, साखर भातावरती धार तुपाची धरा, तऱ्हेतऱ्हेच्या पक्वानाने भरावी परात, तऱ्हेतऱ्हेच्या पक्वानाने भरावी परात, रसमलाई खावी वाटे नको आमटी भात, रसमलाई खावी
रसमलाई पण नकोय.
दिवसभर वाटे मला पडूनी राहावे, दिवसभर वाटे मला पडूनी राहावे, साऱ्या घराने माझ्या दिमतीस असावे, साऱ्या घराने माझ्या दिमतीस असावे. पाठीवरून सासूबाई फिरवा प्रेमळ हात, सासूबाई फिरवा प्रेमळ हात. कटलेट आमलेट खावे वाटे नको आमटी भात. कटलेट आमलेट खावे वाटे नको आमटी भात.
कसले डोहाळे माहिती नाही बाबा.
सासऱ्यांना सांगा आणा पेस्ट्री अन टॉफी. सासऱ्यांना सांगा आणा पेस्ट्री अन टॉफी. मला बाई प्यावी वाटे बरिस्ताची कॉफी. मला बाई प्यावी वाटे बरिस्ताची सर्वांना सांगा मला ठेवा आनंदात.
बरिस्ताची कॉफी पण नको आहे.
सर्वांना सांगा मला ठेवा आनंदात. डोसा उत्तप्पा खावा वाटे नको आमटी भात. डोसा उत्तप्पा खावा वाटे नको आमटी भात.
डोसा उत्तप्पा.
रोज आणा ड्रेस त्यावर मॅचिंगचा सेट. रोज आणा ड्रेस त्यावर मॅचिंगचा सेट. दिवसभर पाहत राहीन मी इंटरनेट. दिवसभर पाहत राहीन मी इंटरनेट. सुका मेवा पाणीपुरी फळांची खैरात. सुका मेवा पाणीपुरी फळांची खैरात. पावभाजी खावी वाटे नको आमटी भात. पावभाजी खावी वाटे नको आमटी भात. रुसूनी तरी घरी नका रागावू. रुसूनी तरी घरी नका रागावू. माझ्या डोहाळ्याला नका नावे हो ठेवू. माझ्या डोहाळ्याला नका नावे हो ठेवू. मुलगा तुमचा लाखात सून मी 10 लाखात. मुलगा तुमचा लाखात सून मी 10 लाखात. बर्गर पिझ्झा खावा वाटे नको आमटी भात. बर्गर पिझ्झा खावा वाटे नको आमटी भात. चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात. चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात. चायनीज मला खावे वाटे नको आमटी भात.